हे आज केंद्र सरकारचं बजेट घोषित झालंय, महाराष्ट्राला काही मिळालंय का? काय वाटतं तुम्हाला?
आपण सगळे साक्षीदार आहात. आज अर्थमंत्र्यांनी बजेटची जी काही घोषणा केली आणि जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये प्रथमदर्शनी पाहिलं तर महाराष्ट्राच्या वाट्याला काहीही आलेलं नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि केंद्र सरकारने आपली खुर्ची वाचवण्यासाठी दोन राज्यांना जी भरीव मदत केली त्यामध्ये बिहारला सव्वीस हजार कोटी रुपयांचं मदत आणि आंध्र प्रदेशला जवळपास पंधरा हजार कोटी रुपयांची मदत त्या ठिकाणी देण्यात आली आहे. हे सगळं जर पाहिलं तर मला असं वाटतं की हे बजेट म्हणजे फक्त कुर्सी बचाव बजेट बजेट असं या बजेटला म्हणता येईल. त्याचबरोबर अतिशय महत्वाची जी काही क्षेत्र आहेत ज्यामध्ये कृषी क्षेत्र आहे, रक्षा क्षेत्र आहे, आरोग्य आहे, ट्रान्सपोर्ट आहे, फूड सबसिडी आहे, या अनेक महत्वाच्या क्षेत्रांच्या बजेटला कात्री लावण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलंय. त्यामुळे फार सरकार काही गांभीर्याने या सगळ्या बाबींकडे पाहत नाही, आरोग्य आणि रक्षा या बाबींकडे असं म्हणता येईल. तिसरी महत्वाची गोष्ट, युवकांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात स्टायपेंड देण्याच्या संदर्भात जी काही घोषणा आज या अर्थसंकल्पामध्ये झाली, खरं म्हणजे काँग्रेसने जे काही पाच न्याय हे आणलेत त्यामधलं काँग्रेसचाच युवा न्यायची कॉपी पेस्ट करण्याचं काम या सरकारने त्या एका मुद्द्याच्या संदर्भात केलंय. आणि त्यातही एका बाजूला या सरकारने आधी घोषणा केली होती की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देऊ. आज युटर्न घेत हे सरकार म्हणतंय की आम्ही पाच वर्षामध्ये चार पॉईंट एक कोटी नोकऱ्या देऊ, तर नोकऱ्याही नाही, तो केवळ स्टायपेंड दिला जाणार आहे. त्यामुळे एक प्रकारे जनतेची दिशाभूल करण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून या सरकारने केलंय. एकीकडे मध्यमवर्गीयांसाठी आम्ही काम करतोय म्हणतायत, दुसऱ्या बाजूला सात लाखापर्यंतच्या उत्पन्न मर्यादेवर यांनी पाच टक्के कर आकारणी केली. या अनेक अशा बाबी आहेत, अनेक असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरून हे लक्षात येतंय की हे सरकार फक्त आपली खुर्ची वाचवण्यासाठी हा अर्थसंकल्प सादर करत आहे.
केंद्राची सरकार स्थापन करण्यासाठी जे दोन नेते गेले त्यांना भरीव मदत देण्यात आली आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आहे आणि तेही भाजपसोबत आहे, त्यांना निधी देण्यात आली नाही, हे नामुष्की आहे का त्यांची?
अर्थातच नक्कीच नामुष्की आहे. एवढी मोठी नामुष्की महाराष्ट्रावर कधी आलेली नव्हती. इतक्या मोठ्या प्रमाणात नामुष्कीची वेळ तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत जाऊनही जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पदरात काहीही मिळत नसेल राज्यासाठी, राज्यातील जनतेसाठी, तर म्हणजे एवढी नामुष्की सहन करण्याची गरज काय, असा प्रश्न मला असं वाटतं की ती या राज्यातल्या जनतेला पडत असेल.
काय सल्ला द्याल तुम्ही मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्र्यांना सल्ला देण्याएवढी मी नक्कीच मोठी नाही, परंतु मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना जागा दाखवण्याचं काम या महाराष्ट्रातली जनता येत्या येत्या चार महिन्यात नक्की करेल. ज्यांनी स्वाभिमान गहाण टाकलाय, ज्यांनी महाराष्ट्राशी गद्दारी केली आहे, जनतेशी गद्दारी केली आहे, त्यांना नक्कीच जागा दाखवल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही.